रायगडच्या रसायनी पोलीस ठाणे क्षेत्रात मोठी कारवाई करत दोन घुसखोर बांगलादेशी महिलांना आणि त्यांच्या साथीदाराला अटक करण्यात आली आहे. फातिमा खातून अबू सईद हौलादर, वयवर्ष 24, जाकिया सुलताना उर्फ रिपा रब्बीउल इस्लाम मोरोल, वयवर्ष 19 या बांगलादेशी महिलांनी कोणत्याही वैध कागदपत्रांशिवाय भारतात प्रवेश केला होता. या महिलांना पनवेलमधील यश लॉज येथे राहण्याची व्यवस्था करण्यात आली होती. लॉजचा व्यवस्थापक शिवकुमार राजदेव यादव यालाही या प्रकरणात अटक करण्यात आली आहे. त्याने महिलांच्या उपस्थितीबाबत पोलिसांना माहिती न दिल्याने त्याच्यावर देखील कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांनी या महिलांच्या ताब्यातून विविध मोबाईल कंपन्यांचे मोबाईल हँडसेट आणि सिम कार्ड, भारतीय चलनातील रोख रक्कम, बांगलादेशी चलन 10, 2 आणि 100 टक्का या नोटा जप्त केल्या आहेत. या महिलांनी बनावट कागदपत्रांच्या मदतीने भारतीय सीमेमधून प्रवेश केल्याचे उघड झाले आहे. त्यांच्या वापरात असलेल्या मोबाईल सिम कार्ड्सचा वापर कोणत्या उद्देशाने केला जात होता याचाही तपास सुरू आहे. या घटनेने भारतातील सीमावर्ती सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. देशात घुसखोरीचे प्रकार थांबवण्यासाठी कठोर उपाययोजना आणि सखोल तपासणीची गरज अधोरेखित झाली आहे. या प्रकरणाचा रसायनी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी रसायनी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली तपासिक अंमलदार अलिबाग police sub inspector TR Waghmode यांच्यासोबत पानपट्टे तपास करीत आहेत. सम्राट मराठी लाईव्हसाठी देवा पवारसह ब्युरो रिपोर्ट, रसायनी.